नमस्कार. स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांची उत्तम कामगिरी. गुजरात, कर्नाटक, तेलंगणा व महाराष्ट्रातील सांगली, पुणे, पिंपरी चिंचवडसह सोलापूर जिल्ह्यात नाव बदलून अट्टल घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना मोठ्या शिताफीने सोलापूर ग्रामीण पोलिसांनी अटक केली. या संदर्भात अधिक माहिती अशी की, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांनी आपल्या पथकासह अकलूज पंढरपूर उपविभागातील मालाविषयी घडलेल्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाआधारे आरोपी निष्पन्न करण्यात आले. सदर गुन्ह्यातील आरोपींचा गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, या गुन्ह्यातील आरोपी हा मंगळवेढा येथील सांगोला ते सोलापूर महामार्गाच्या ब्रिजखाली जुना टोलनाका येथे साथीदारासह येणार आहे. याची खात्री पटल्यावर सापळा लावण्यात आला. सदर बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर व त्यांचे पथक मंगळवेढा येथे पोहोचले. बातमीप्रमाणे नमूद आरोपीस पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपीची कसून चौकशी करत असताना त्याने साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर व त्यांच्या पथकाने आरोपीकडे कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्याने साथीदारासोबत सोलापूर जिल्ह्यातील विविध भागात गुन्हा केल्याचे कबुली दिली. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून 120 ग्रॅम सोने, 20 ग्रॅम चांदी व एक चारचाकी स्विफ्ट डिझायर कार असे एकूण 8,82,500 रुपयांचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, सहाय्यक पोलीस फौजदार नीलकंठ जाधवर, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Karatkar, police head constable Viresh Kalshetti, police constable Balraje Ghadge, Ajay Waghmare, Anwar Attar, Rahul Dorkar, Harish Thorat, Sunil Pawar, Natepute police ठाणेकडील police Naik Rakesh Lohar, cyber police ठाणेकडील police हवालदार व्यंकटेश मोरे यांनी ही कामगिरी बजावली. गुजरात, कर्नाटक, तेलंगणा व महाराष्ट्रातील सांगली, पुणे, पिंपरी चिंचवडसह सोलापूर जिल्ह्यात नाव बदलून घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.